शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील ऐतिहासिक अशा फलटण शहरामध्ये येत आहेत. खऱ्या अर्थानं गेले दोन वर्ष झालं जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जी आरक्षणाची लढाई चालू आहे, मराठ्याच्या शेवटच्या घटकाला न्याय देण्याची ही लढाई आहे आणि निश्चितपणानं जरांगे पाटलांच्या माग, त्यांच्या खंबीरपणे माग आपल्या तालुक्यातले आपण सर्व मराठा सेवक आणि मराठा बांधव तालुक्यातले सगळे आहोतच. दोन हजार सोळा पासून आपण सगळेजण काम करतोय. क्रमांक दोन ला खऱ्या अर्थानं मराठा योद्धा जरांगे पाटील हे समाजाचं भूषण आहे. ऐतिहासिक अशा फलटण शहरामध्ये येत आहेत. फलटण ही छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळ आहे. या फलटण शहरामध्ये जिल्हास्तरीय, सातारा ही मराठ्यांची राजधानी आहे. फलटणला जिल्हास्तरीय या ठिकाणी बैठक होणार आहे. त्या ठिकाणी गाठीभेटी होणार आहेत. जरांगे पाटील प्रत्येक मराठा बांधवाशी संवाद साधणार आहेत. खऱ्या अर्थानं एकोणतीस ऑगस्टला जे समाजाच्या हिताचं आरक्षण आरक्षणाच्या मुद्द्यावरचं आंदोलन आहे, त्या आंदोलनाच्या नियोजनाच्या साठी ते येणार आहेत. आणि जरांगे पाटील येत असताना मराठा बांधवांना मी तालुक्यातल्या विनंती करतो, आग्रहाचं निमंत्रण देतो, आठ तारखेला आपल्या मराठा समाजाचे जे भूषण येतात त्यांच्यासाठी आपण सगळे या, त्यांच्यासाठी या, त्याचबरोबर तुमच्यासाठी या, कारण ही लढाई तुमची आहे. आणि म्हणून मराठा क्रांती मोर्चा फलटणच्या वतीनं असं आवाहन करण्यात येत आहे की आठ तारखेच्या साठी प्रत्येकाने सकाळी अकरा वाजता सजाई गार्डन फलटण येथे प्रत्येकाने सहकुटुंब येण्याचा आम्ही या ठिकाणी आवर्जून सांगतोय. त्याचबरोबर ही बैठक फक्त फलटण तालुक्याची नाही, ही फलटण तालुक्याबरोबर जिल्ह्याची बैठक आहे. सातारा जिल्ह्यातील मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत, ते आपले पाहुणे आहेत म्हणून त्यांचा यथोचित सन्मान, त्यांचा यथोचित जे काय असेल स्वागत आपण करायचं आहे, त्या दृष्टीने आपण सगळ्यांच्या सगळेच उपस्थित बांधवांनी आता योगदान द्यायचं आहे. त्याचबरोबर येणारा कार्यक्रम एक दिलाने आणि एक मुखाने आपण सजाई गार्डनला ठरवलेला आहे. निश्चितपणाने त्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याच्या करता आपल्यासह तालुक्यातील सर्व मराठा सेवक, मराठा बांधव, मराठा युवक प्रयत्नशील राहतील अशी आशा बाळगतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. त्याचबरोबर त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असं फलटण तालुक्याच्या वैभवात भर पाडणारं मराठा भवन या ठिकाणी साकारत आहे आणि निश्चितपणाने त्या मराठा भवनच्या वास्तूमध्ये मराठा समाजाबरोबर इतर समाजही शुभ विवाह होतील, शुभ कार्य होतील. त्याचबरोबर त्या ठिकाणी दहा हजार स्क्वेअर फुटाची अभ्यासिका होते. त्या अभ्यासिकेमध्ये नाममात्र शुल्कावर, अगदी अत्यल्प शुल्कामध्ये मराठा समाजाची मुलं मुली त्या ठिकाणी शिकतील, इतर समाजाचीही शिकतील आणि अधिकारी घडतील, त्याचा अभिमान आपल्या सगळ्या मराठा बांधवांना, सेवकांना आहे. आणि निश्चितपणाने त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा आदरणीय मराठा योद्धा जरांगे पाटलांच्या हस्ते कार्यक्रम आहे, ते त्या वास्तूला भेट देतील या ठिकाणी एवढेच जाहीर करतो. आणि प्रत्येकानं आतापासून आठ तारखेच्या कार्यक्रमाच्या करता कामाला लागा असे आव्हान आणि विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
अ, येत्या शुक्रवारी आठ तारखेला मराठा योद्धा आदरणीय जरांगे मनोजदादा जरांगे पाटील साहेब हे फलटणमध्ये ऐतिहासिक अशा शहरामध्ये येत आहेत. खऱ्या अर्थानं आपल्या फलटणचं भाग्य मी समजतो की आज सातारा जिल्ह्यामध्ये येताना त्यांनी फलटणचं अतिशय सुंदर असं सर्व अ, बांधवांच्या वतीने समाजाचं मराठा समाजाचं काम अ, केल्यामुळं त्यांना तिथं ते भावलं आणि त्यांच्या अ, म्हणजे माध्यमातून त्यांनी अ, अ, ह्या कामाची पोच पावती म्हणून आणि फलटणचं भाग्य म्हणून त्यांनी फलटण शहरामध्ये राजधानी साताराऐवजी फलटण अ, शहरामध्ये आपल्याला त्यांनी एकोणतीस ऑगस्टच्या मुंबईच्या मोर्चासाठी त्यांचे प्रबोधन करण्यासाठी आणि समाज प्रबोधनाबरोबर प्रत्यक्ष लोकांना ग्रामीणच्या भेटण्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीने अ, वेळ दिला आणि म्हणून त्यासाठी आपल्याला त्यांच्या अ, विचाराची अ, लोकांमध्ये खऱ्या अर्थानं अ, विचार पोहोचवण्यासाठी आणि एकोणतीस साठी लोक प्रबोधन ऐकून जास्तीत संख्येने मुंबई येण्यासाठी त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण जे एक जीवानी फलटण तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आपण अ, अ, लोकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त राजकारण गट तट बाजूला ठेवून आपल्या बांधवांनी भगिनीने आणि सर्व कुटुंबाने फलटणमध्ये सजाई गार्डन अ, विमानतळ नजीक येथे दहा ते संध्याकाळी दहा पर्यंत यावे आणि त्यांचं साधारण एकच्या दरम्यान सर्व बांधवांना भगिनींना आणि बा- मराठा बांधवांना त्यांचं प्रबोधन होणार होणार आहे एकोणतीस ऑगस्टच्या नियोजनाचं. तर तेही तुम्ही अ, सगळ्यांनी उपस्थित राहून ऐकावं एवढंच मी सर्वांना विनंती करतो. आणि एकोण आठ तारखेला शुक्रवारी जास्तीत जास्त संख्येने सजाई गार्डन फलटण येथे सातारा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातल्या म- मराठा बांधवांनी यावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.
एक एक छोटी सूचना आहे. एकोणतीस आठ तारखेला जे जरांगे पाटील साहेब येणार आहेत त्यांचा जो काय आपल्याला दौरा येणार आहे, त्यांचा ज्या मार्गाने येणार आहे, मग एखाद्या नियोजित ठिकाणी आपण स्वागत करून त्यांना रॅली वगैरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला. वीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, मनोज दादा आगे बढ़ो, एक मराठा
जय शिवराय. हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा.
चला.